परिमितीवर आधारित एक गणित दिलेलं आहे. ते गणित मी वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. एका आयताची परिमिती 38 सेंटीमीटर असून लांबी 10 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या रुंदी एवढी बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती? म्हणजे आयताची परिमिती दिली आहे, लांबी दिली आहे, त्याच्यावर रुंदी काढायची आणि रुंदीवरून समभुज त्रिकोणाची काय काढायची? परिमिती काढायची. चला मला सांगा, हा आयत आहे, आयताची परिमिती किती दिली आहे? 38. रुंदी लांबी किती दिली आहे? 10. हे 10 असेल तर ही बाजू सुद्धा किती असणार आहे? 10 असणार आहे. म्हणजे 10 आणि 10 20. 38 मधून 20 काय करायचे? वजा करायचे. किती आले बाजू बाकी? 18. मग हे 18 काय आहे? रुंदी. 18 काय आहे? रुंदी. एका बाजूची का दोन बाजूची? मग दोन बाजूची 18 असेल तर एका बाजूची किती असेल? 9 असेल. म्हणजे या आयताची रुंदी किती आली? 9. बघा आता आपण सूत्रात टाकून बघू. आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. हे 38 परिमिती आहे बरोबर 2 लांबी किती आहे? 10 अधिक रुंदी. रुंदी आपल्याला काढायची, बरोबर. चला आता हे 2 बरोबर चिन्हाच्या इकडं गुणले, ते बरोबर चिन्हाच्या इकडं आलं की काय होणार आहे? भागिले होणार आहे. 38 भागिले 2 बरोबर 10 अधिक रुंदी. इथवर कळलं सगळ्यांना? चला भागाकार करून घ्या. बेक बेक तीनातून 2 गेले, खाली किती राहिला? 1. किती झाला आता हे? 18. 92 18 म्हणजे काय उरलं? 19 बरोबर 10 अधिक रुंदी. आता मला तुम्ही सांगा, आपल्याला काय काढायचंय? रुंदी काढायची. म्हणजे हा 10 बरोबर चिन्हाच्या इकडं अधिक आहे, तो इकडे आला काय होईल? वजा होईल. म्हणजे 19 वजा 10 बरोबर रुंदी. चला सांगा बरोबर किती आली? 19तून 10 गेले, खाली 9. 9 बरोबर रुंदी. म्हणजे ह्या आयताची रुंदी किती आली? 9 सेंटीमीटर. किती आली? 9 सेंटीमीटर आली. तुम्हाला शॉर्टकट मध्ये कसं काढायला सांगितलं होतं, आता सूत्रात घालून 9 आली. बघा 9 रुंदी आली. त्यांनी काय म्हणलंय? रुंदी एवढी बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती? आता समभुज भुज त्रिकोणाची परिमिती बरोबर काय सूत्र आहे? 3 गुणुले बाजू, 3 गुणुले बाजू. चला, 3 गुणुले बाजू किती आहे? 9, म्हणजे 9 त्रिक 27 सेंटीमीटर. म्हणजे या समभुज त्रिकोणाची परिमिती किती असणार आहे? 27 सेंटीमीटर. काय केलं सांगा बरं थोडक्यात. आधी सुरुवातीला आयताच्या परिमितीवरून लांबी दिली होती, त्याच्यावर रुंदी काढली आणि रुंदीच्या समभुज त्रिकोणात काय केलं? परिमिती काढली. कळलं सगळ्यांना? कळलं सगळ्यांना? त्याच्या खालचा उदाहरण सगळं तुम्ही काय करायचं? सोडवायचं. ओके.